अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, हुन्नूर या गावी आहे. आज आपण जो हा ऊस बघताय हा जपान व्हरायटीचा ऊस आहे. अ, हा ऊस अ, ज्यांचा आहे त्यांचं नाव, गाव आपण त्यांची ओळख अ, या माध्यमातून करूया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
हा, आपलं नाव सांगा.
माझं नाव बंडोपंत तातोबा संकपाळ, राहणार वन्नूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हा, अ, हा उ- या ऊसाचा आता लावण किती, अ, लावण तारीख किती आहे?
लावण वीस डिसेंबरची लागण.
आता किती दिवस झाले या ऊसाला?
अं, अं, साडेआठ महिने.
साडेआठ महिने झाले. अ, या ऊसाचं एका वजन किती निघते आता?
त्याचा सरासरी तीन ते चार किलोपर्यंत.
चार किलोपर्यंत निघते, म्हणजे शंभरच्या वर आवरेज देणार आहे.
हां, शंभर.
अ, या ऊसाची रिकव्हरी किती निघते?
एक बरी बारा ते तेरा महिन्यानंतर बा बारा टक्क्याच्या वरती रिकव्हरी आहे.
बारा टक्क्याच्या वरती आहे. आणि अंदाजे याचा आवरेज एकरी किती निघू शकेल?
एकरी चांगलं हे उत्पादन केलं तर एकशे वीस टनापर्यंत उत्पादन मिळू शकतं.
म्हणजे शंभरच्या वर जाईल. कमीत कमी पाच बोटं बसतील एवढी त्याची रुंदी आहे. सर्वांनी जपान व्हरायटी लावावी. प्रत्येकाला आवरेज आवरेजच्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्याला चांगले पैसे मिळतील आणि आवरेज पण चांगले मिळेल.